हाय हॅलो, वाजले आहेत 7 सकाळचे. बघा किती छान वातावरण झालं आहे. सकाळ सकाळ मस्तपैकी धुकं पडले आहेत. तर गणपतीची तयारी करायची होती आगमनाची. सो म्हणून पटकन लवकर उठून जेवण वगैरे बनवायला घेतली. इथे कुकर लावला, इथे चहा बनवला मस्तपैकी आणि डाळ भाताचा कुकर झालं होतं, भाजीचा कुकर लावला. त्याच्यानंतर मग ताई इकडे कचरा वगैरे सगळा काढत होत्या. आणि इथे सकाळ सकाळ पाऊस इतका जोरात येत होता की बघा खूप जोरात पाऊस होता. नेहमी पाऊस गणपती येतो ना तेव्हा पाऊस पडतोच पडतो, ते पडलाच पाहिजे, त्याशिवाय गणपती वाटत नाही. सो मग असा हा पाऊस पडत होता. मग त्याच्यानंतर मग मी बाहेरचं सगळं कचरा वगैरे क्लीन वगैरे केलं. मग नंतर रांगोळी वगैरे काढली. बघा ही अशी दरवाजात रांगोळी काढली. मग त्यानंतर तोरण वगैरे सगळे लावले इकडे आणि आंब्याचे ढाळ पण लावून ठेवले होते. आणि मग नंतर इकडे पूजाची सगळी तयारी करून ठेवली होती. दुर्वा, बेलपत्र, खाऊची पानं वगैरे सगळी इथे आणून ठेवली होती. आणि घरातल्या देवाची तर पूजा ऑलरेडी झाली होती. घराच्या देवाची पूजा ऑलरेडी झाली होती. पेपर किती छान वाटतो ना वॉलपेपर. सो हे बघा आमचं डेकोरेशन. इथे पण पाटाखाली वगैरे रांगोळी काढली होती. इथे गावाला कोकणात तर ना हे असे भेंडी वगैरे वरती मंडपाला वरती लावतात आणि ही परंपरा आहे. सो आम्ही पण ते बांधून घेतलं. आणि मग त्याच्यानंतर इथे बाहेर पण तोरण वगैरे लावले, बाहेर पण रांगोळी वगैरे साधीवाली काढली रांगोळी. आणि इथे बाप्पा बसणार आहे. सो इथे बघा पाऊस अजूनसुद्धा आहे. आता बघू पाऊस किती वेळ आहे माहीत नाही, पण आता गणपती आणायला तर जायचं आहे. सो मग आता मग ह्याच्या पुढे मग इथे हे घर आहे ना तिथे गणपती आणून ठेवलेले आदल्या दिवशी, आदल्या दिवशीच गणपती आणून ठेवतात. सो मग ते झाल्यानंतर मग इकडे आई मोदकाची तयारी करत होते. बघा आई मस्तपैकी मोदक असा गोल आकारात छानपैकी बनवून त्यांनी हे केले होते, ठेवले होते. मग नंतर मग उकडीचे करत होते. उकड एका साईडला चालू होतं. इकडे एकीकडे पेढेसाठी ताई गव्हाच्या पिठाचे पेढे बनवत होत्या. सो इथे ते साईडला काढून थंड करायला ठेवले. ते हे मोदक जे उरलेले होते ना ते आधी बनवलेले ते स्टीम करत ठेवत होते. हे बघा हे असे स्टीम करून मस्तपैकी केसर वगैरे टाकलं होतं, छान त्याला फ्लेवर पण आलं होतं आणि हळदीचं पान खाली ठेवलं होतं. सो मग वाडीतले सगळे गणपती असे इकडे एकत्र आले. मग त्याच्यानंतर इथे आम्ही सगळ्या गणपतीचे इथे पूजा केली. हे बघा इथे आमच्या वाडीमध्ये 4 गणपती बसतात. सो चारही गणपती एकाच ठिकाणी आम्ही ठेवतो. सो इथे एक गणपती आहे तो ते ती ज्या घरी असतो ना त्याच घरी तिथूनच ते गणपती हे केलं. मग इथून डिवाईड होतात. सो मग इथे मी सगळ्यांच्या गणपतीची पूजा वगैरे केली, आरती केली. सो मग ह्याच्यानंतर मग सगळेजण आपापल्या घरी गणपती घेऊन गेले. सो हे बघा इथे मी पूजा करते. अन्वी रडत होती कारण की तिला बाप्पा हवा होता. सो हे बघा आमचे मस्तवाले क्यूटवाले बाप्पा.
बघून घ्या सगळ्यांनी. खूप छान अशी मूर्ती, असं प्रसन्न वाटत होतं की बाप्पा येतात आणि पाऊस वगैरे पण थांबला होता त्या टायमाला. सो त्याच्यामुळे काही असं एवढं हे झालं नाही. मस्तपैकी आरती वगैरे झाली. मग नंतर मग घरी गणपती बाप्पाला आणलं. मग इथे बघा, मी गणपती बाप्पा मस्तपैकी असं ठेवत, कसा दिसतो मला सांगा बाप्पा डेकोरेशनमध्ये. सो हे बघा, इथे व्यवस्थित गणपती बाप्पाचं बसवायचं हे चालू होतं इथे. आणि बाजूला गौरीसाठी जागा ठेवलेली, त्या ह्याच्याने मॅनेज करत होते की किती जागा वगैरे, असं एकदा गणपती बाप्पाला बसवलं तर हलवता येणार नाही. सो म्हणून मग हे इथे असं त्यांचं डिस्कस चाललं होतं. सो मग त्याच्यानंतर बाप्पाचं सगळं व्यवस्थित झालं, बाप्पाला छानपैकी बसवलं.
इथे मग
आणि इकडे मोदकाची पण सगळे मोदक तयार झाले होते, म्हणून प्लेट्स पण नैवेद्यासाठी तयार करून ठेवली. मग बाप्पा बसला तर मग इथे आम्ही पूजा चालू होती बाप्पाची. सो मग पूजा वगैरे झाल्यानंतर आरती वगैरे केली. आरती वगैरे झाल्यानंतर मग मी तुम्हाला लुक दाखवते बाप्पाचं. हे बघा, किती छान वाला असं लुक. फेटा वगैरे घातला, पण तो फेटा जरा छोटा पडला मूर्तीच्या हिशोबाने, तर पण आम्ही वरती असं लावून ठेवलं. सो मग नंतर बाप्पाची आरती वगैरे झालं, मग आम्ही सगळ्यांना नैवेद्य वगैरे दाखवला, जेवलो. आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.